शिवाजीनगर मधील मुख्य रस्त्याखाली पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत आहे. नवीनच झालेल्या कॉन्क्रीट रस्त्याच्या खाली ही पाईपलाईन गेल्या चार ते पाच दिवसापासून फुटलेली आहे, परंतु तरीदेखील महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात येत नाही. त्यामुळे गेल्या चार ते पाच दिवसात लाखो लिटर पाण्याचे नासाडी झाली आहे. यामुळे रस्त्याच्या आजूबाजूच्या गटारी तुडुंब भरल्या आहेत. शिवाजीनगरातील प्रमुख रस्त्याच्या खाली ही पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांच्या अंगावर पाणी उडत असल्याने वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. महानगरपालिकेकडून नागरिकांना पाण्याची नासाडी करू नये असे आवाहन केले जाते, तसेच पाण्याची नासाडी करणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशारा महानगरपालिकेकडून दिला जातो. मात्र शिवाजीनगरमध्ये चार ते पाच दिवसापासून लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असताना मनपाच्या पाणीपुरवठा विभागाकडून दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल का असा प्रश्न नागरिकांकडून मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना विचारला जात आहे. यासाठी ओरियन स्टेट बोर्ड स्कूल.